नगरोत्थानमधून 100 कोटी रुपयांच्या निधीतून शहरातील 16 रस्ते करण्यात येत आहेत. 9 महिन्यात केवळ 20% काम पूर्ण झालंय. शिवाय झालेलं कामही निकृष्ट असल्यानं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी ठेकेदारांसह कन्सल्टंट यांना दंडात्मक कारवाईची नोटीस बजावली आहे. तर शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत, तत्कालीन शहर अभियंता हर्षजित घाटगे, कनिष्ठ अभियंता निवास पोवार यांच्यावर दंडात्मक कारवाईची नोटीस बजावली आहे.
नगरोत्थान योजनेतून 100 कोटी रुपये खर्च करून Kolhapur शहरातील 16 रस्ते केले जात आहेत. सोलापूरच्या एव्हरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चर या कंपनीला महापालिकेनं 14 डिसेंबर 2023 रोजी वर्क ऑर्डर दिली आहे. जानेवारी 2024मध्ये कामाला प्रत्यक्ष प्रारंभ करण्यात आला. 18 नोव्हेंबर रोजी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी रस्त्यांची पाहणी केली होती. त्यावेळी साईट लॅब आणि साईट ऑफिस सुरू केलेलं नाही, बारचार्ट दिलेला नाही, डांबरीकरण करताना सेन्सर पेवरचा वापरही केलेला नाही हे पाहणीवेळी आढळलं होतं. तसंच कामाच्या ठिकाणची चाचणी केली असता गुणवत्तेपेक्षा कमी प्रमाणाचं डांबर वापरल्याचा अहवाल गव्हर्नमेंट पॉलिटेक्निककडून प्राप्त झाला. त्यामुळे प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सोमवारी ठेकेदार कंपनीसह प्रकल्प सल्लागार शहर अभियंता नेत्रदीप सरनोबत यांना 5,000 रुपये, तत्कालीन शहर अभियंता हर्षजित घाटगे यांना 4,000 रुपयांची दंडात्मक कारवाई केली आहे. दसरा चौक ते नंगिवली चौक या रस्त्यावर फिरती करत असताना प्रशासकांना कनिष्ठ अभियंता निवास पोवार हे उपस्थित नसल्याचं आढळून आलं. त्यामुळे त्यांना 3,500 रुपये दंड केलाय. कन्सल्टंट संदीप गुरव असोसिएट यांची नियुक्ती रद्द का करू नये अशा प्रकारची नोटीस बजावली आहे. गेल्या 11 महिन्यात 60% काम पूर्ण होणं अपेक्षित असताना केवळ 15% काम पूर्ण झाल्याचं या नोटिसीत नमूद केलंय. रस्ते प्रकल्पाच्या कामाची प्रगती अत्यंत संथ गतीनं असून काम असमाधानकारक आहे. त्यासोबत कामाच्या गुणवत्तेमध्येही तडजोड केल्याचा शेरा नोटिसीमध्ये नमूद केलाय. तसंच बिटुमन चाचणीमध्ये डांबराचं प्रमाण कमी आढळल्याचा ठपकाही ठेवलाय.